नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी Vlog थोडासा वेगळा करणार आहे. असं नाही आहे की मी प्रॉपर recipe साठी Vlog केलेला आहे, असं पण काही नाही आहे. ॲक्च्युली असं झालं आहे की सकाळी आमचा खूप हेवी नाश्ता झाला होता आणि आत्ता आर्यन दादा मला म्हटलं मग मी काहीतरी शॉर्टकट कर, असं काय भूक वगैरे नाही आहे त्यामुळे शॉर्टकट काहीतरी कर. तर मी म्हटलं त्याला काय करू, तर तो म्हटला पराठे वगैरे कर. तर मी म्हटलं ठीक आहे चला बटाट्याचे पराठे करते. तर म्हटलं हा बटाट्याचे पराठे अजिबात नको मला, कोबीचे पण नको. मग मी म्हटलं कसले करू मग, तर म्हटलं तुझे ते स्पेशल पराठे कर. तर मग मी म्हटलं ठीक आहे करते. तर मी तुम्हाला पण आज दाखवते की माझे स्पेशल पराठे, झटपट पराठे कसले आहेत, म्हणजे तुमच्यासाठी, तुम्हाला पण जर तुमच्या बाळगोपाळांना ते पराठे खाऊ घालायचे असतील, Tiffin ला पण हो देता येतील आणि असं झटपट होतील ते पराठे की तो त्यांना पण खायला थोडं टेस्टी वेगळं आणि तुम्हालाही बनवायला सोपं.
Tiffin ला Tiffin ला पण देता येतात.
आणि आता आर्यन दादाचं काय चाललंय तेही बघा, म्हणजे आम्ही आता खायचंच बनवतोय पण तो काय करतोय तेही बघून घ्या. <laughs> काय काय खातोय ते बघा.
काय नाही खात बसलोय. हा काय खातोय ते बघा ना, स्वतः पण खात होती, Vlog बनायचंय म्हणून उठली.
ॲक्च्युली नाही नाही ॲक्च्युली असं झालं की आम्ही दोघं खात बसलो होतो आणि त्यांनी काल ॲक्च्युली चॉपस्टिकचं पॅकेट घेतलं. तिकडे तो आम्ही ज्या शॉपमध्ये गेलतो तिकडे चायनीजवाला आला होता, तोही घेत होता, म्हणून हे हा पण म्हटलं मला पण घ्यायचं. आणि सेजवान चटणी आणि ते चॉपस्टिकचं पॅकेट घेतलं आणि आत्ता मस्त खात बसलाय आणि आता म्हणतोय <laughs>
खरंच भारी लागतंय, खरं भारी लागतंय. टाइमपासला खायला लय भारी, लय क्वालिटी आहे. बस की टाइमपासला खायला ना, खरं सांगतो लय भारी आहे.
आणि आता
हे ना क्वालिटी लागते एकदम.
आणि आत्ता खातोय तोही. आणि चला मग आपण लवकर पटकन आवर ना.
आवडतं की काय recipe दाखवायची.
माझी फुल तयारी झालेली आहे, फक्त तुम्हाला दाखवायचंय काय.
हम्म त्याला खाऊया पटकन, दाखवूया. तर तू पण खा, खरंच क्वालिटी लागतं.
हां खूप क्वालिटी <laughs> मस्त.
<laughs> मस्त लागतं लय टाइमपास मध्ये आपल्याला.
आणि आम्ही टाइमपासमध्ये असं काहीही खात राहतो. आम्हाला काय
आमचं वेगळंच आहे, आम्हाला मन लागलं तर आम्ही डोसा पण खाईन, जेवणार पण नाही कधी कधी कंटाळा आला तर.
<laughs>
आमचं सगळं कंटाळ्यावरती मनावर राहतं.
कसं आहे माहिती आहे का, एकतर बाहेरचं म्हणताना आम्ही हे चायनीज वगैरे काय खात नाही, कधीच नाही, कधीच नाही.
चायनीज नाही खात, खाल्लं तर चिकन थाळी, व्हेज थाळी किंवा आपलं चिकन मसाला, मटन मसाला असं.
पोट भरेल असं काहीतरी खायचं, पोट भरेल असं काहीतरी, आणि एक तर पौष्टिक खायचं.
हा पोट भरलं असं.
मला हे चायनीज वगैरे फास्ट फूड, आम्ही तुम्हाला सांगू का, बर्गर पिझ्झा पिझ्झा एकदा टेस्ट केलाय, पण बर्गर तर अजून सुद्धा टेस्ट केलेली नाही आहे की त्याची टेस्ट कशी असते. आणि काय काय आता नवीन आले ते तर आम्ही बघत सुद्धा नाही, कारण आम्हाला फक्त आणि फक्त
आम्ही बाहेर जरी गेलो ना तरी आमचं तर नाईन्टी पर्सेंट जेवण बाहेरच असतं, तुम्हाला पण माहिती महिन्यात ना.
आम्ही जास्त करून आहे ना हॉटेलमध्ये गेलो ना चायनीजकडे उघडतच नाही आम्ही. पहिले थाळी मागव, नाहीतर व्हेज बिर्याणी, नॉनव्हेज बिर्याणी काय असेल ते पुलाव बिलाव तेवढंच मागवतो. आपलं आपलं अं, भाजी रोटी जिरा राईस तेवढंच असतं आपलं आपलं जास्त काही खाण्यात नसतं, आहे की नाही?
जास्त म्हणजे ते सगळं थाळी झाली बाळा.
हा, ते थाळीच झाली, पण आपल्याला सेपरेटली पण मागवतो. चला आपण डायरेक्ट recipe मध्ये भेटू. भेटायचं का recipe मध्ये डायरेक्ट? हा चला
हो चला चला, करायचं का
करू की आता, चल की पटकीनी. चला
हे? ठीक आहे चल.
चला.
भूक लागली का परत?
आता भूक लागली का म्हणजे आता काय
एवढं खाऊन भूक कशी काय लागते तुला?
लागती आता काय करणार.
हा
बघ कशी करते मला गरीबाला.
हा कशी करती मला. हे बघ, आपण आता आर्यनला पण आर्यनला पण शिकून देऊ.
आता कसले
मग त्याला कधी वाटलं की हा
हे बाबा मला येतं ते लय सोपं काम आहे बघ, तर एवढं काय नाही, फक्त ते
अशी बारीक शेव घेतली आहे आणि ती अशी चुरली आहे आपण.
हा तुम्हाला अंदाज लागलाच असेल की नक्की बनवलं काय चालू आहे, कसले पराठे चालू आहेत बनवण्याचे.
<laughs> शॉर्टकट असते आमचं काम कुठलं पण.
हा तेच. आता ही शेव काय करते ते पण सांग.
हे काय नाही, शेव असं बारीक चुरून घ्यायचं पहिल्यांदा. हम्म आता हे चुरलं ना असं बारीक की ह्याच्यात पहिल्यांदा टाकायचं.
हा
हे बघ, मी दोनच थेंब टाकतीये का, काय लिंबाचा रस.
हा लिंबाचा रस. हा
आणि मग यात टाकणारे थोडीशी हळद, एकदम चिमूट चिमूटभर.
हळद.
आणि जर मुलांना तिखट आवडत असेल तर तिखट टाका, नाही टाकलं तरी चालतं.
चालतंय, कर तिखट आपल्याला तिखट अजून टाक थोडस.
तुला तिखट करू ना? नाही, हे येतं ना काळा मसाला थोडासा टाकते, टेस्ट लागते मस्त.
हा काळा मसाला
आणि थोडासा गरम मसाला. हम्म या तुम्ही आमचूर पावडर पण टाकू शकता.
आहे का?
नाही, आमचूर पावडर नाही म्हणून तर मग मी लिंबू टाकलेलं आहे. ओके, आमचूर पावडर नाही म्हणून मी लिंबाचा रस टाकलाय.
आमचूर पावडर नाही म्हणून
आणि आता थोडंसं मीठ.
मीठ मीठ बघून टाका.
ओके, एकदम थोडंसं.
हम्म नाहीतर बोलसन तुम्ही टाकलं तेवढंच आम्ही टाकलं.
आणि ह्यात आता जाणार आहे कोथिंबीर, ती भरपूर, कळलं का?
कोथिंबीर बारीक कापली आहे ना?
एकदम बारीक चिरून. आणि हे सगळं असं मिक्स करायचं मस्त. त्या ते जे हे आहे ना शेव, त्याला पूर्ण असं मसाला लागला पाहिजे, असं मस्त मिक्स करायचं.
हम्म
ओके,
ओके,
ही कशाला ठेवू, टाकून देते. हे असं सगळं मिक्स करायचं मस्त. अशी झटपट आणि टेस्टी आणि चवदार recipe. जरी तुम्हाला असं जरी खायचं असेल तर थोडंसं कांदा टाकलं तरी चालतं.
चांगलं लागतंय असंच.
आणि
याच्यात उलट लिंबू मी तर म्हणतो असं दे मला.
<laughs> असंच दे मला.
आणि आता आपण ते चॉप्सी खाल्ली आहे म्हणून आपल्याला याची गरज नाही.
हा,
आता आपल्याला सध्या तरी पराठीची गरज आहे, प्रोटीनची गरज आहे थोडीशी.
आता हे पीठ आपण जे चपात्यांना मळतो तेच पीठ आहे, वेगळं काय करायचं नाही. चपात्यांसाठी जे पीठ मळलंय तेच पीठ घ्यायचं.
काय वेगळं पीठ नाहीये.
हा, अजिबात नाही लावायला पीठ.
एकदम सोपं, फटाफट काम. ओके,
हम्म.
पिठात हे करून पारी करायची याची मस्त अशी.
हम्म.
त्याच्यामध्ये हे स्टफ भरायचं,
केवढं भरायचं? लिमिटेड.
जेवढं बसतं तेवढं भरायचं,
<laughs> ते सगळंच बसवलं तर काय काय लोक सगळेच बसवले तर.
सगळंच नाही बसत, कारण सगळ्या लेडीजला अंदाज असतो आपण पुरण कसं भरतो तसं भरायचं.
हम्म. शेवचा पराठा
शेवचा पराठा एकदम,
ही स्पेशल recipe आमच्या घरातली, म्हणजे सोप्या ह्याच्यातली स्पेशल recipe.
कारण जेव्हा मुलं लहान होती त्यावेळेस मी ही पराठे त्यांना डब्याला द्यायची करून, आणि ह्याच्याबरोबर पालकचे पराठे असायचे, मेथीचे, कोबीचे, फ्लावरचे, बटाट्याचे, सगळ्या प्रकारचे पराठे आम्ही मुलांना डब्याला द्यायचो.
पालकचे, मेथीचे, कोबी कोबीचे, बटाट्याचे, जी जिरा पराठा पण भेटतो.
हो, जिरा पराठा पण भेटतो.
तर लाटून घेते बघा,
पराठे जाडच करायचेत आपल्याला, खूप पातळ नाही करायचे.
फाटतात नाही तर.
हो, नाही नाही, ते होतंयच, ते काही नाही, ते बाहेर नाही येणार, अजिबात येणार नाही ते बाहेर.
मी इकडं थोडंसं हे झालं. हां, ते काय फ्राय झालं की एकदा चपातीसारखं होऊन जाते काम.
हां, तवा तापलाय का? तवा तापून दे थोडासा, माझा ग्लॅस गॅस थोडासा स्लो आहे,
<laughs> ऍडजस्ट करा.
ॲडजस्ट करा.
लाटून लाटून झालंय आता बघा.
झालेलं आहे, तवा पण तापलेला आहे. आता आपण हा पराठा तव्यावर देऊ टाकून. हां, आणि कोणाला तूप लावायचं असेल तर तूप लावा, कोणाला तेल लावायचं असेल तर तेल लावा, नो प्रॉब्लेम.
हम्म.
पण मुलांना देताना शक्यतो तूप लावा, गाईचं शुद्ध तूप लावा, कारण की मुलांना तूप, दूध जे असे पदार्थ आहेत ते म्हशीचं न पाजता गाईचं पाजा, त्यामुळे त्यांची बुद्धी जास्त चालते. <clears throat> कारण म्हशीचं हे जे तूप किंवा दूध असतं ना, हे खूप हेवी असतं, म्हणून ते माइंडसाठी पण चांगलं नसतं, मंद करतं ते मुलांना. त्यामुळे शक्यतो मुलांसाठी दूध पण गाईचं वापरावं आणि तूपही गाईचंच वापरावं. तर आता मी तूप लावतीये. हा पराठा आपला कोणी कोण खाणार आहे?
मीच करणार आहे टेस्ट, मीच करणार आहे.
<laughs> ॲक्च्युली खूप छान लागतं, टेस्टी, यमी यमी लागतं असं.
वरती अख्खं तूप लावून घेतलं, इकडे ना लावलं
नाही लावते ना, ते काय पसरतं.
पसरतं ते,
ॲक्च्युली आपल्या आर्यन दादाला सगळे पराठे खूप आवडतात आणि आम्ही शक्यतो नाश्त्याला पराठे बनवतो. पण आज आमचं असं उलटं झालं की मी सकाळी उठल्या उठल्या पोळी भाजी वगैरे असं सगळं करून ठेवले, त्यामुळे त्याचा हेवी नाश्ता झाला आणि आता खरंच कोणाला भूक नाही आहे. त्यामुळे आम्ही विचार केला की चला काहीतरी असं सॉफ्ट बनवूया, म्हणून मग आम्ही पराठे केले.
म्हणून पराठे केले.
आणि शक्यतो पराठा खायचा असेल हा तर हा पराठा तुम्ही कशाबरोबर खाणार, एक तर दही बरोबर, नाहीतर सॉस टोमॅटो कॅप केचप बरोबर.
टोमॅटो केचप मी तर म्हणते दही लोणचं,
हा, लोणच्या बरोबर पण छान लागतं.
लोणच्या बरोबर मस्त लागतं.
हा,
टोमॅटो केचप बिचप बरोबर देऊ नका, काय नाही.
नाही टोमॅटो केचप बरोबर पण छान लागतं.
टोमॅटो केचप पण डुप्लिकेट असतं.
लोणचं किंवा मग दही, पण लहान मुलांना जर टोमॅटो केचप आवडत असेल तर त्याच्याबरोबर खाऊ दे, छान लागतं.
हा तसं करा मग. मधी तरी आहे ना टोमॅटो केचप टाका, डायरेक्ट रोल करून दिलं तरी होऊन जातं.
हा, रोल करून दिलं तरी छान वाटेल ते खायला.
हा, होते तयार. हा
हा झाला आपला पराठा तयार. मस्त असा पराठा तयार झालेला आहे आणि आर्यन दादाच्या पोटात जायला आता तो रेडी झालेला आहे.
हा रेडी झालाय तो पराठा आता.
आर्यन दादा घरी असेल ना तर त्याचं एक असतं की मला फक्त तू, मी एका जागेला बसणार, अभ्यास करणार, तू फक्त मला खायला दे. <laughs> मग तर ते असं असतं दिवसभर.
पोट भर दे.
मी मग आर्यन दादा ज्या दिवशी घरी असतो त्या दिवशी दिवसभर मी किचनमध्येच असते. तुम्ही पण बघितलं असाल माझे बरेचसे Vlog असे किचनमध्येच आहे, कारण तो मला काही किचनमधून हलवून देत नाही.
हम्म. काढलाय ताटात,
आपला हा पराठा तयार
तयार झालाय पराठा.
आणि खूप असा मस्त पराठा. आणि ज्याला खूप कंटाळा आलाय, आज खूप स्वयंपाक करायचा कंटाळा आलाय, जेव्हा आपली सासू आपल्याला म्हणते ना की आज पोळ्या नाही करायच्या, तेव्हा कसा आनंद होतो ना, चला पोळ्या वाचल्या. तसं कोण कुणी म्हटलं की चल आज काय भूक नाहीये, काहीतरी लाईट कर, तर मग त्यावेळेस आपले पराठे एकदम Best. आणि कसं असतं ना, चिरायची कटकट आहे ना, भाजायची ना, तळायची ना, शिजवायची, डायरेक्ट शेव आणायचं. शेवमध्येच आपले जे जे काही घरात इन्ग्रेडियंट्स आहेत ती घालायची आणि लगेच पराठा तयार. घरात घरात तर पीठ असतंच आपल्या.
झालाय तयार आता. आता तूप टाकू मस्त की बघू.
हा, आता मस्त असं त्याच्यावर तूप सोडू, गरम गरम असं
हा, मस्त की असं लावायचं.
तूप सोडलेलं आहे असं.
तोंडाला माझ्या आताच पाणी सुटायला लागलंय.
आणि आता आर्यन दादा ते खाणार आहे. <laughs> कॉम्प्रोमाइज नसते.
खाण्याच्या बाबतीत काय कॉम्प्रोमाइज नसतंय. चला टेस्ट करू, टेस्ट करू थांब.
हा, टेस्ट कर, टेस्ट.
आपण टेस्ट करूयात कसं केलंय. तोडलंय.
चल मी अजून करू का?
क्वालिटी झालं.
हा,
मस्त झालंय, खरंच भारी झालं, एकदम Best झालंय.
तुला तो आवडतोच आहे ऑलरेडी.
थोडं तिखट जास्त टाक,
आता तुला तिखट लागतं म्हणून तिखट जास्त आहे.
मला तिखट लागतं म्हणून मी जास्त तिखट टाकायला लावलंय.
हा.
तुम्ही लिमिटनी टाका, लहान मुलं असतात घरात, नाचत उठतीन घरचे, तिखट आहे तिखट आहे तिखट आहे म्हणून.
<laughs>
मस्त आलं एकदम.
ठीक आहे, कर. मग आता पराठा करून दिलेला आहे आणि खाल्लेला आहे आणि प्रेम पण केलेलं आहे, कारण की आता चार वाजता परत त्याला पाहिजे आहे चायनीज भेळ.
नाही नाही आता मी नाही काय खाणार, आता नाही खाणार मी.
आता माझा पराठा करून झालेला आहे आणि अजून बरेच पराठे आर्यन दादासाठी करून द्यायचे. मी इथेच हा Vlog एंड करते, पण त्याआधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा Vlog पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs> चला.
करा पराठे चला.